1 ऑगस्ट रोजी kolhapur जिल्ह्यात उच्च न्यायालयाने खंडपीठाच्या सर्किट बेंचला मंजुरी दिल्याने संपूर्ण कोल्हापुरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. गेल्या 50 वर्षापासूनची कोल्हापूरच्या जनतेची मागणी या निमित्ताने पूर्ण झाली. या निर्णयाचा फायदा kolhapur, सोलापूर, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना होणार आहे. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे यासाठी कोल्हापुरातील वकिलांबरोबरच जिल्ह्याचे नेते आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी विशेष योगदान दिलं आहे. वकील आणि पक्षकारांनी उभारलेल्या लढ्यात स्वतः आमदार राजेश क्षीरसागर यांनी सहभाग नोंदवून खंडपीठाच्या मागणीसाठी विशेष जोर लावला होता.
साधारणतः kolhapur, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा या चारी जिल्ह्यांची मागणी आहे की कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालं पाहिजे आणि ही मागणी जवळपास 25 एक वर्षापासूनची आहे. आणि याचं कारण म्हणजे मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये यायचं, मग कोल्हापूरपासून असेल, अगदी सिंधुदुर्गाच्या बांद्यापासून असेल, मुंबईला येऊन राहायचं, प्रवास खर्च, वकिलांची फी आणि यामुळं आजपर्यंत लाखो खटले प्रलंबित आहेत. आणि त्यामुळं कोल्हापुरात हे जर खंडपीठ झालं तर या ठिकाणी नागरिकांची सोय होईल आणि या खटल्यांचा निकाल लवकर लागेल, ही यामागची भावना होती. या सरकारनं कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठराव देखील केला. यामध्ये कोल्हापूरचं नाव घातलं, पण अचानक माशी कुठं शिंकली कळालं नाही, त्यामध्ये पुन्हा एकदा पुण्याचं नाव वाढवलं, त्यामुळं संभ्रम निर्माण झाला आणि हे खंडपीठ जे कोल्हापुरात होणार होतं ते आता काही कारणानं थांबलेलं आहे. आम्ही आज या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी जाग आणण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन करतोय आणि या माध्यमातून शासनाला जाग येऊन त्यांनी तातडीनं कोल्हापूरला मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ किंबहुना एक सर्किट बेंचची तातडीनं सुरुवात करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
याकरता विधिमंडळात अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित करून शासनाचं लक्ष वेधलं होतं.
सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांकरता kolhapur येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे या मागणीकरता मागील 30 वर्षापासून आंदोलन करूनही अद्यापही कोणतीच कारवाई करण्यात होत नसल्याने सर्व वकिलांनी पुन्हा एकदा 1 डिसेंबर 2016 पासून या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन 2013 मध्येही 6 जिल्ह्यातील वकिलांनी 55 दिवसाचे कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहून आत्मक्लेश आंदोलन देखील केले होते, परंतु खंडपीठ स्थापनेसंदर्भात कोणताच निर्णय झालेला नाही. जिल्ह्यात सुमारे 17,000 वकील आहेत, तर 65,000 खटले उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. उच्च न्यायालयाची राज्यामध्ये सर्किट बेंच स्थापनेची राज्य पुनर्बांधणी कायद्यातील कलम 51 व 52 अन्वये तरतूद असल्याबाबत माननीय मुख्यमंत्री व मुख्य न्यायमूर्ती यांचे अध्यक्ष महोदय एकमत आहे. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये मुख्य न्यायमूर्ती श्री मोहित शाह यांचा 7 सप्टेंबर 2015 अहवाल असा आहे की मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच फक्त kolhapur येथेच स्थापन करता येईल, अन्य कोठेही नाही. अध्यक्ष महोदय, असे असताना याबाबतचा प्रस्ताव माननीय राज्यपाल महोदयांच्याकडे पाठवणे गरजेचे आहे, परंतु अद्याप या संदर्भात कोणतीही कारवाई झालेली नाही. याबाबत सत्वर निर्णय घेऊन कोल्हापूर येथे सर्किट बेंच स्थापन करण्याबाबत कार्यवाही व्हावी याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांना वारंवार भेटून या प्रश्नाचा जातीने पाठपुरावा केला आहे. त्यामुळे गेल्या 50 वर्षाच्या या लढ्यात जिल्ह्यातील वकिलांबरोबरच आमदार राजेश क्षीरसागर यांचे विशेष योगदान लाभलं आहे. Bureau office, live Marathi.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.